चला हाय हॅलो नमस्कार गौरी, हाय कर, हाय करा, हाय करा, हाय. हा, आणि गौरीला आमच्या घरात खूप आवडतं बरं का यायला, देवांश बरोबर खेळायला, मस्ती करायला. आणि आता ती काय खेळते बघा, पाणी घालती ना तू हातावर. चल घाल पाणी, पाणी घाल दादाच्या हातावर, पाणी घाल, पाणी घाल. अगं इकडं बघून, इकडं बघ, बघती कुठं. हा घाल पाणी. अयो अयो, घाल घाल पाणी घाल, तस नको लागल पडशील. पाणी घाला. उठली उठली, काहीतरी दिसलं. अय हा परत परत पाणी घाल. औ, तसं नाही, एका हाताने, एका हाताने. बघा कशी मस्ती करतीये, नॉटी गर्ल झालीये. आता दुसरा गेम. हा चिमणी उडे, चला चिऊ उडाली, इकडं इकडं. पहा मिस्टरांचं सारखं चाललं होतं की कोथिंबीर इतकी स्वस्त झाली, वड्या नाही करत, वड्या नाही करत. आणि दोन तीन वेळा मी केल्या होत्या वड्या, पण ते जायचे असंच फिरायला बाहेर इकडे तिकडे, त्यामुळे त्यांच्या काय वाट्याला जास्त वड्या खायला भेटल्याच नाही त्यांना. तर म्हटलं चला आता वड्या करूयात. तर मस्त गावरान अशी कोथिंबीर होती, वड्या केलेल्या आहेत, वाफवल्यात छान. आता थंड होऊन देऊया आणि मस्त फ्राय करूया. डीप शालो फ्राय कसंही करू शकता तुम्ही. आणि वड्या आहेत म्हटल्यावर मसाले भात तर झालाच पाहिजे ना. आणि पहा इथे मसाले भात पण शिजत ठेवलाय, मस्त उकळलेलं पाणी घातलं याच्यामध्ये. आता छान हा मोकळा होईलच, तोपर्यंत चपात्या करून घेऊयात. आणि पहा थंड झालेल्या वळकुट्या आहेत, त्याच्यावरती ह्या कट केल्यात मी थोड्याशा जाडसर. त्याच्यावर थोडंसं मीठ आणि कांदा लसूण मसाला असा भुरभुरायचा आणि छान मिक्स करायचं आहे. बाजरीचं पीठ थोडंसं भुरभुरलं आहे आणि मस्त आता त्या शालो फ्राय करून घ्यायच्या. अशा पद्धतीने मस्त क्रंची क्रिस्पी वड्या तयार. दोन्ही साईडने छान शेकायच्या, एकदम टेस्टी. आणि इथे मस्त वाटाणा भात केलाय, साधा सिंपल. आमच्या घरात शेंगदाणे सुद्धा आवडतात घातलेले, खूप टेस्टी लागतो. आता मस्त याच्यावर तुपाची धार सोडायची आणि हा भात खायचा. वड्या आहेत, चवळीची भाजी आहे, तरी सुद्धा मिस्टरांना खायचं होतं आमलेट. तर मग पहा झटपट अशी नॉनस्टिकची कढई ठेवायची, त्याच्यामध्ये मस्त तिखट मीठ हळद घालून मस्त अंड फोडलं, छान मस्त फेटून घेतलं आणि एकदम कमी तेलावर घातलंय. किती छान पहा, चिटकत नाही काय नाही आणि मस्त पसरतं ते कढईमध्ये. खूप छान तेल पण सुटलंय पहा, एकच टिपका तेलाचा घातलाय तरी सुद्धा अगदी कमी तेल घालायचं. चला आता जेवायला देऊयात. आमलेट बनवायच्या बऱ्याच पद्धती आहेत, हाफ डन, पूर्ण, कोणाला कांदा कोथिंबिरीचं, कोणाला हिरव्या मिरचीचं म्हणजे खरड्याचं, कोणाला लाल तिखटाचं, बरेच प्रकार असतात. तर चला हे आपलं साधं बाधं हळद मीठ आणि थोडासा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी मिरची पावडर घातली आहे.
चवीप्रमाणे मीठ. Simple omelette. आणि पहा आजचा जेवणाचा मेनू. मस्त इथं चवळीची भाजी आहे, वडी, वाटाणा भात, चपाती, आमलेट. चला आता कांदा आणि काकडी देते. मस्त या सगळ्यांनी जेवायला. कसं आहे जेवणाचा बेत कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि बघा आत्ताच आई आणि हे आलेत शेतातून, हरभरा काढून आलेत. मस्त शेतातला ताजा ताजा मुळा आणलाय, मेथीच्या गड्ड्या आहेत याच्यात पण आहे. आणि इथे येता येता उत्तमनगरमध्ये मस्त भेळ मिळते, ते सुद्धा घेऊन आलेत, मटकी भेळ. चला सगळ्यांची जेवणं झालीत, म्हणलं शेतातून काय काय आणलं हे तुम्हाला दाखव. आता हा हरभरा उद्या मी टेरेसवर वाळत घालणार आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आजचा. आणि पाहू शकता सगळं छान चकाचक झालेलं आहे जिथल्या तिथं आवरून. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.